सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे मारेगाव. आवक बाराशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक सातशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक एकशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.